प्रथमतः स्वागत करतो, त्यांचे अभिनंदन करतो. मी एक नवीन विषय या ठिकाणी आपल्यासमोर घेऊन आलो आहे. सकल वंजारी समाजाच्या वतीने गेल्या दहा दिवसापासून थाटे वाडगावच्या चैतन्य भूमीमध्ये परमेश्वर केदार, अभिजीत गीते हे आमरण उपोषण करत आहेत. दहा दिवसापासून त्यांच्या पोटामध्ये अन्नाचा एक कण देखील नाही आहे. त्यांची अवस्था अतिशय बिकट झालेली आहे. अशा परिस्थितीमध्ये थाटे वाडगाव, तालुका शेवगाव, जिल्हा अहिल्यानगर या तालुक्याला आमदार आहेत, या तालुक्याला खासदार आहेत, या तालुक्याला जिल्हाधिकारी आहेत. यांच्या कानापरते कानापर्यंत हा विषय गेलाच नाही का, हा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होत आहे. आणि म्हणून याच्या माध्यमातून त्यांनी या ठिकाणी उपोषण स्थळाला या ठिकाणी उपोषणकर्त्याला येऊन भेट द्यावी, त्यांची जवळून चौकशी करावी, अशी या समाजातील व परिसरातील लोकांची तीव्र भावना या ठिकाणी निर्माण झाली आहे. आणि म्हणून त्यांना आधार देण्याची गरज आहे, आवश्यकता आहे. त्यांच्या ज्या काही मागण्या आहेत त्या मागण्या ऐकून घेऊन त्यावरती उपाययोजना करण्याची आवश्यकता आहे. त्यांच्या काही ज्या मागण्या आहेत की वंजारी समाजाला हैदराबाद गॅजेटच्या नुसार अनुसार एस टी प्रवर्गातून आरक्षण द्यावे, वंजारी समाजासाठी स्वतंत्र महामंडळ स्थापन करावे, अशा त्यांच्या काही मागण्या आहेत. त्या मागण्या ऐकून घेतल्या पाहिजेत आणि त्यावरती तोडगा काढला पाहिजे, अशी एकंदरीत या उपोषणकर्त्यांची भावना या ठिकाणी त्यांच्या कृतीतून दिसून येते. गेले दहा दिवसापासून त्यांच्या पोटामध्ये अन्नाचा एक कण देखील नाही. त्यामधील काहींची परिस्थिती चिंताजनक झालेली आहे. यामध्येच कोनशी येथील एक युवक अमोल दौंड नावाचा, त्याने राहत्या घरीच त्याच्या गळफास घेऊन आत आत्महत्या केली. या आरक्षणाच्या संदर्भात तो महाराष्ट्रातील समाजातील पहिला बळी म्हणता येईल. त्यानंतर बोधेगाव या ठिकाणी रास्ता रोको करण्यात आला. हा रास्ता रोको करत असताना या रास्ता रोकोमध्ये समाजातील अनेक नेते, पुढारी, कार्यकर्ते, त्याचबरोबर समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होता, हे आपण पाहिलं. गेवराई शेवगाव हा महामार्ग त्यांनी सुमारे अडीच तास या महामार्गावर रास्ता रोको केला. त्यानंतर तहसीलदार साहेब आले, त्यांनी आश्वासन दिलं आणि हा रास्ता रोको जो होता तो काही वेळापुरता या ठिकाणी तुर्तास तो बंद केला, मागे घेतला. त्यानंतर आज दिनांक दहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी थाटे वाडगावच्या पाझर तलावामध्ये महिला व पुरुष बांधवांकडून जलसमाधी आंदोलन करण्यात आलं. या ठिकाणी येत्या रविवारी शेवगावला देखील मोर्चाचं नियोजन या ठिकाणी समाजाच्या वतीने करण्यात येत आहे. त्याचप्रमाणे जिल्हाधिकारी कार्यालयावर देखील मोर्चा काढण्याचं नियोजन चालू आहे. मग हेच जर करत बसलो तर यामध्ये अनेक समस्या निर्माण होतात. या ठिकाणच्या बांधवांना या या गोष्टी करत असताना खूप त्रास होतो. म्हणून प्रशासन व शासन याने याची काळजी घ्यायला हवी अशी या ठिकाणच्या नागरिकांची एक प्रकारची भावना आहे. आणि म्हणून सन्माननीय मुख्यमंत्री साहेब यांना विनंती असेल की तुम्ही स्वतः या गोष्टीकडे लक्ष घाला. तुमच्याकडून लोकांच्या अपेक्षा आहेत, तुमच्याकडे कर्तव्य दक्ष मुख्यमंत्री म्हणून पाहिलं जातं आणि प्रत्येक गोष्ट गोष्टीला औषध हे तुमच्याकडे आहे असंही आहे, कार्यतत्परता ही तुमच्याकडे आहे आणि म्हणून अशा परिस्थितीतून मार्ग काढणं, म्हणूनच मी सन्माननीय मुख्यमंत्री साहेब व त्यांच्या मंडे मंत्रिमंडळातील सन्माननीय सर्व मंत्र्यांना विनंती करेल की एक शिष्टमंडळ ज्या पद्धतीने आंतरवाली सराटीला पाठवलं त्या पद्धतीने थाटे वाडगावला देखील एक शिष्टमंडळ मंत्रिमंडळातील कमिटी पाठवा आणि या उपोषणकर्त्याची जी काही मागणी आहे, ज्या काही मागण्या असतील त्या ऐका आणि त्यातून मार्ग कसा काढता येईल याकडे लक्ष द्यावं. आणि हे जे आमरण उपोषण जे चालू आहे हे तुर्तास या ठिकाणी मागे घेण्या घ्यायला त्यांना भाग पाडावं, त्यांच्या ज्या काही मागण्या आहेत त्या मंजूर कराव्यात अशी या ठिकाणच्या समाज बांधवांची अपेक्षा आहे. आणि खात्री वाटते या ठिकाणच्या समाजाला की निश्चितपणाने निश्चितपणाने भाजपाचं जे काही सरकार आहे यातून निश्चितपणाने मार्ग काढेल अशा पद्धतीची भावना व अपेक्षा या लोकांना, या समाजातील लोकांना वाटते. आणि म्हणून खऱ्या अर्थानं थाटे वाडगावमधील जो जे काही आमरण उपोषण चालू आहे यामध्ये परमेश्वर केदार आहेत, युवराज जवरे आहेत, त्याचप्रमाणे डॉक्टर अभिजीत गीते आहेत. यांना हे समाजासाठी काम करत आहेत. समाजातील कुठल्याही घटकावर अन्याय झाला नाही पाहिजे, अत्याचार झाला नाही पाहिजे व जे काही आरक्षण जे आहे ते सर्व समाजाला लागू करण्यात आलं पाहिजे यासाठी ते प्रयत्न करत आहेत. आणि म्हणून अशा परिस्थितीमध्ये त्यांची जी बिकट दयनीय अवस्था झालेली आहे, आपण एक दिवस देखील उपाशी राहू शकत नाही, परंतु ते गेले दहा दिवसापासून त्यांच्या पोटामध्ये अन्नाचा एक कण देखील नाही. म्हणून याची खबरदारी, याची काळजी प्रशासनाने व शासनाने घ्यावी अशी मी Ramnath Jaware यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपणास.